वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय कुमार ओंकारसिंग प्रदीपसिंग राजपूत यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सत्यविजय न्यूज संपादक मलय्या स्वामी व स्वामी परिवार व सत्यविजय न्यूज सर्व प्रतिनिधींकडून कुमार ओंकारसिंग प्रदीपसिंग राजपूत यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सत्यविजय न्यूज, मलय्या स्वामी.
Happy birthday and the stars on tonight. Happy birthday to you. Happy birthday and the stars on tonight. Happy birthday to you.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.